पहा, जीव म्हणला महाराज संताकडे जाणार काय? आम्ही नाही जाणार. काय होईल? आम्हाला काय जगता येत नाही, आम्हाला काय खाता पिता येत नाही, सगळे मजेत आहे. अरे सगळे पण तू मातीच होणार आहे शेवट. कळू येईल अंतकाळी प्राण प्रयाणाचे वेळी राहते निराळे रांडापुरे सगळं. चला ऊस गावा ऊस म्हणलं मी गावाने जाणार नाही. अरे वेड्या तुझी साखर होणार नाही खत झाल्याशिवाय. गटार म्हणलं गंगेत जाणार नाही, वेड्या तुझं तीर्थ होणार नाही दुर्गंधी सुटल्याशिवाय. हा लोखंड म्हणलं मी परिसाकडे जाणार नाही, ते आमचं परिवर्तन करतो, जात बदलं लोखंडात जात सोन्यात निर्माण करतोय, आम जाणार नाही. मग लोखंडातच राहील, मातीत मिसळून तो मातीच होणार आहे. जीव मला संताकडे जाणार नाही, एक दिवस माती झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल हो हो. म्हणून ये न केन प्रकारे ना संताकडे जा. संताची संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे असो. म्हणून सर्वांना धन्यवाद देतो आणि मी तर थांबतो. आपले साडेदहा झालेले आहे की नाही, दुसरा दिवस आहे, जास्त वेळ नको लागायला आहे की नाही चोपदार बाबा. हा म्हणून हरिभक्त परायण आपल्या गावचं वैभव विठ्ठल महाराज जगताप, टाळे वाजत त्यांच्यासाठी अगदी जोड गोड वारकरी माणसं आहे, लहानपणापासून पाहतात, त्यांनाही धन्यवाद. विनेकरी बाबा आपले मला वाटतं काटोलचे महाराज आहे की नाही, टाळे वाजवा गुरुजींसाठी जोरदार जोरदार. हरिभक्त परायण आमचे कृष्णा महाराज आहेत, आमचे भागवत महाराज आहे, ह गोड वारकरी माणसं आहेत, चोपदार. हा सगळे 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 महाराज आहे, मग संस्थेतले विद्यार्थी आहे की नाही, रेवगावला पोर आहे, नायके वडील होती सप्त्याला माझ्याबरोबर. हो अगदी गोड गोड सर्वांनी फक्त गोड इथं आलं ना बाबाच भजन करायचं. अरे देव विठ्ठल जळी स्थळी भरला, आता दगडात देव आहे तर संत देव नसणार आहे थोडी, त्यांच्या नामातही देव आहे. मग तुम्ही कोणतंही घ्या ते भजनच आहे. संताचं नाव घ्या, त्यांचं नाव घेतलं तरी ते भजन होतं, आणि आपलं नाव घेतलं तर नरकाला जावं लागतं. म्हणून सर्वांना धन्यवाद देतो. सुंदर असा योग सोहळा आहे, अगदी गोड गोड म्हणून झालेली सेवा भगवान परमात्मा चरणी समर्पित करतो. एकदा सुंदर सगळ्यांनी बाबाचं भजन करायचं आहे, गोपाला गोपाला भजन करायचं आहे. महाराज पुढे म्हणतील, तुम्ही सगळ्यांनी मागं म्हणायचंय. चला गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
हा हा देवकी नंदन गोपाला,
देवकी नंदन गोपाला,
हा हा देवकी नंदन गोपाला,
आ देवकी नंदन गोपाला,
हा हा गुलाब बाबा गोपाला,
आ गुलाब बाबा गोपाला,
हा गुलाब बाबा गोपाला,
आ गुलाब बाबा गोपाला,
हा गोपाला गोपाला गोपाला,
आ देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला गुलाब बाबा गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला गुलाब बाबा गोपाला.
चला गोपाला हा देवकी नंदन गोपाला, हा गुलाब बाबा गोपाला, गोपाला, हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ गोपाल कृष्ण भगवान सिद्धेश्वर गोपाल महाराज गुलाब महाराज हा ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
जय जय ज्ञानेश्वर. वा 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 वा, अगदी गोड गोड गोड. हा, जैशी स्थिती आहे तैशा परीर आहे, कवतुक तूप आहे संचित. चला तिकडे जायचं नाही. सुंदर असा सोहळा हा परिवार आयोजित करतोय, द्यावे तेवढे धन्यवाद त्यांना कमी. अशा परिवारांना खरोखर जे पुढं होऊन का व्हायना, निमित्त त्यांचं असेल पण कार्य हे गावचं आहे, सगळ्यांचं आहे. अरे एक रुपया वर्गणी देण्यापासून चटाई उचलणारा, झाडून घेणारा महिला मंडळ, सगळ्यांचं आपलं कार्य आहे. यांच्या निमित्तानं बाबाच्या माध्यमातनं, गुलाब बाबाच्या मंदिरा संस्थांच्या माध्यमातून आपल्याला देवाची सेवा घडते, हे महत्त्वाचं आहे. निमित्त कोणी असो पण निमित्ताचा धनी केला असे प्राणी, खऱ्या अर्थाने प्रपंचात आपल्याला भजन करायला वेळ नाही. मग इथं आल्यावर वेळ भेटतोय का? हे धर्मतीर्थ आहे, धर्म ठिकाण आहे, हा चांगलं सत्कार्य ठिकाणी, म्हणून सर्वांना धन्यवाद देतो. महाराजही लांबून उपस्थित आहे, छान योगाला महाराज तुमच्या भेटीचा. अगदी महाराजही महाराजसाठी टाळ्या वाजाकडे आहे, गोड वारकरी माणसं आहे. हा खरोखर हा एवढं सोपं नाही ते, ते त्यांचं फक्त एकच आहे, हा हा मार्ग पारमार्थिकी, त्यांचा फक्त हेतू चांगला आहे खऱ्या अर्थाने. कारण एवढं अशा माणसाने ते करावं तसे आपलं नाही आहे, परंतु तरीसुद्धा का परिवार करतोय, कमी खर्चात त्यांना मिळावं, सगळ्या गोष्टी व्हाव्या, त्यांना याच्यात आवड आहे, बाबाची सेवा करतात, तेही संप्रदायाची सेवा करतात. आपल्या माध्यमातून देवाचं भजन कीर्तन या सिस्टमच्या माध्यमातून व्हावं. आता तिकडून आणणं सोपं नाही, तिकडच्या भाड्यातच आपल्या इकडे सिस्टम भेटती, येडण करू नका, त्याला एवढं सोपं का आणणं नाही. पण का भाव प्रेम जिव्हाळा परिवाराशी निष्ठता, बाबाशी निष्ठता हे महत्त्वाचं आहे. आज आपण गुरुची निष्ठा बघितली, अशीच गुरुवर निष्ठा ठेवा. कोणालाही येड्यावानी गुरु नका म्हणू, हां कोणाच्याही नादी नका लागू. हां अगोदर गुरु गुरु म्हणते आणि नंतर ते ज्याला जमलं अरे वारकरी संप्रदायासारखा संप्रदाय नाही, ज्ञानेश्वरी तुकोबाराय ग्रंथासारखा ग्रंथ नाही, हां मानवासारखा जन्मही नाही. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखलिया. सर्वांना धन्यवाद देतो. या परिवारांना प्रभाकर भाऊन बोलवलं. आजचे आमचे यजमान परमेश्वर दादा
गोडके गोडके.
घोडके माऊली डोणगावचे, त्यांनी दर मागच्या वर्षी त्यांनी तारीख दिली महाराजांचा भेटण्याचा योगाला दादाचा. हा परिवार खूप छान आहे, साध्या गरीब परिस्थितीतून निघणारा परिवार आहे, सांगायचं काम नाही, परंतु हेतू शुद्ध आहे, परमार्थात विलीन व्हावं, काहीतरी सत्कार्य घडावं म्हणून सर्वांना धन्यवाद देतो. अशा परिवाराच्या पाठीमागं गावाने परिवारानं आपणही परिवार म्हणून एकत्रित उभा राहावं आणि त्यांना सहकार्य करावं एवढंच बोलतो. आणि मी माझे दोन शब्द सांगतो. पुढच्या वर्षी निश्चित मी येईल बरं, काळजी करू नका. काहून? कारण मी काही ठरवणारा बुवा नाही. हा इतकेच द्या तितकेच द्या. मी नुसते नारळावर बी वापस जाणारा माणूस आहे का? आमच्या गुरुची परंपरा आहे, आयुष्यात पैसा मागायचा नाही. मी एका श्रीगुरु म्हणतो भगीरथ बाबाचं जे आता योग्य आज जे शब्द आहे हे माझं काहीच नाही, हे सगळं श्रीगुरु भगीरथ बाबाचं आहे आणि त्याच्या संगतीचा परिणाम आहे. म्हणून आपण गुरुचं सांगावं, आपलं काही सांगू नये, आपलं सांगण्यासारखं नाही आणि आपलं ऐकायला लोक आले नाही आणि आपलं सांगून लोकांचं कल्याण होणार नाही. म्हणून श्रीगुरु मुखातून आलेले ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवलं. श्रीगुरु महंत भगीरथ बाबा यांच्या आशीर्वादाने मी बोलण्याचा प्रयत्न केला. आळंदीकर हरिभक्तपरायण गुरुवर पंडित महाराज क्षीरसागर यांच्याकडे मी अध्ययन नंतर केलं, त्यां-, त्यांच्या तिथेही अध्ययन केलं. म्हणून जे यथायोग्य ते माझे श्रीगुरु महंत गुरुवर भगीरथ.